शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सांगलीमध्ये आंदोलन सुरूच आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातल्या तिसंगी येथे सलग दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी मोजणी रोखून धरली. कालपासून शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन संपादन करण्याच्या प्रक्रियेसाठी पोलीस फौज फाट्यासह प्रशासनाकडून मोजणीची प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. मात्र शेतकऱ्यांकडून याला तीव्र विरोध करण्यात येतोय. दुसऱ्या दिवशीही प्रशासनाला शेतकऱ्यांनी मोजणीपासून रोखून धरले आहे. कोणत्याही परिस्थितीत मोजणी होऊ देणार नाही अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळे तिसंगी या ठिकाणची मोजणी प्रक्रिया थांबलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा देखील तैनात आहे. मात्र शेतकऱ्यांचा रोष पाहता प्रशासनाकडून मोजणी थांबवण्यात आली आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करा आणि त्यासाठी जी काही आंदोलनं सुरू आहेत त्या अनुषंगानं शेतकरी एकजूट झालेला आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी गावामध्ये काल प्रांताधिकारी व सगळे भूसंपादन अधिकारी येथे डिमार्केशन करण्यासाठी, मोजणी करण्यासाठी आलेले होते. काल दिवसभर शेतकऱ्यांनी त्यांना प्रचंड विरोध करून, प्रचंड वादावादी करून त्यांना कोणत्याही पद्धतीची मोजणी करून दिली नव्हती. आज दुसऱ्या दिवशी सुद्धा तहसीलदार अधिकारी असतील, इतर भूसंपादनाचे सगळे अधिकारी असतील, आज इथं तिसंगीमध्ये आलेले आहेत. तर सकाळपासून सगळ्या शेतकऱ्यांनी एकजूट करून जोरदार घोषणाबाजी करून आजही त्यांच्या मोजणीला रोखलेला आहे. त्यांना कोणत्याही पद्धतीची मोजणी होऊन दिलेली नाही. संध्याकाळपर्यंत कितीही त्यांनी दडपशाही केली, कोणतीही त्यांनी कारवाई केली तरी सुद्धा शक्तीपीठ महामार्गासाठी एक इंच जमीन ह्या भागातली द्यायची नाही अशा पद्धतीचा शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे आणि तशा पद्धतीची भूमिका घेऊन वावरामध्ये सगळे शेतकरी आज एकजूट झालेले आहेत.